मनोजवं मारुततुल्यवेगं जितेन्द्रियं बुद्धिमतां वरिष्ठं वातात्मजं वानरयूथमुख्यं श्रीरामदूतं शरणं प्रपद्ये.
पहाटे 5 वाजल्यापासून देवळात पूजाविधी सुरू होतो. हनुमानाच्या मूर्तीला पंचामृत स्नान घालून त्याची विधिवत पूजा केली जाते. 6 वाजेपर्यंत हनुमान जन्माच्या वेळेबरोबर हनुमानाच्या जन्माची कथा, भजन, कीर्तन यांचे आयोजन केले जाते. हनुमानाच्या मूर्तीला पाळण्यात ठेवून पाळणा म्हटला जातो. हनुमानाची मूर्ती हातात घेऊन मंदिराला प्रदक्षिणा घातली जाते. हनुमान जयंतीच्या निमित्ताने काही ठिकाणी यज्ञही केले जातात.
ओम नमो भगवते पंचवदनाय दक्षिणे करालवदने श्री नारसिंहमुखाय ओम श्री वीर हनुमते.
त्यानंतर हनुमानाची आरती केली जाते. त्यानंतर काही ठिकाणी सुंठ, साखर आणि सुकलेल्या खोबऱ्याचे चूर्ण एकत्र करून त्यात खजूर, बदाम, काजू, बेदाणे आणि खडीसाखर हे प्रसाद म्हणून वाटतात. काही ठिकाणी महाप्रसादाचेही आयोजन करतात.